नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मालिकांमध्ये रंगणारी टी आर पी साठीची चढाओढ काही नवीन नाही. सध्या मराठी मालिका विश्वातील आघाडीवर असलेली वाहिनी म्हणजे स्टार प्रवाह. सध्या प्रत्येक मालिकेत नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. त्यातच आता स्टार प्रवाहच्या मालिकांची टी आर पी रेटिंग जाहीर करण्यात आली आहे. नेहमीप्रमाणे यावेळेसही ठरलं तर मग ही मालिका पहिल्या स्थानावर आहे, पण टी आर पी रेटिंगमध्ये थोडी घट पाहायला मिळते. दुसऱ्या स्थानावर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आहे. या मालिकेत लवकरच ऐश्वर्याचं कटकारस्थान समोर येणार आहे, त्यामुळे प्रेक्षकांची पसंती या मालिकेला मिळत आहे. तर तिसऱ्या स्थानी यावेळी लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आहे. जीवानंदनी पार्थ काव्यामध्ये फुलणारं प्रेम प्रेक्षकांना आवडतंय. त्यातच आता जीवा आणि काव्याच्या नात्याचा खुलासा होणार असल्याचं म्हटलं जातंय. या मालिकेने तिसऱ्या स्थानावर आपली झेप घेतली आहे. तर तिसऱ्या स्थानावर गेल्या आठवड्यात असणारी लक्ष्मीच्या पावलांनी मालिका थेट पाचव्या स्थानावर घसरली आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेची लोकप्रियता वाढत आहे, हे सध्याच्या वाढत्या टी आर पी वरून पाहायला मिळतंय. कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका ही प्रेक्षकांचं मन जिंकते. चौथ्या स्थानावर ही मालिका आहे. दरम्यान हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेला सध्या प्रेक्षकांचं प्रेम मिळवता आलेलं नाही. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील कोणती मालिका तुमची आवडती आहे हे कमेंट करून नक्की कळवा.